नमस्कार माझ्या सर्व मैत्रिणींना. आज आपण कटोरीचा फ्रंट साईड कशी जोडायची, फिनिशिंगसोबत शिलाई दिसू नये ह्यासाठी काय करायचं, कशा पद्धतीने आपण स्टिच करायचं ते बघायचं आहे इथे. तर इथं कटोरीवरती मेन कपडा ठेवून आपण जोडून घेतलेला आहे अस्तरवरती. तर साईडनं जे एक्स्ट्राचा कपडा असतो तो कटिंग करून घ्यायचा आहे. आणि टक्स आता बघा मध्ये आपण पॉईंट सोडलेला आहे, तिथं मार्किंग करून घ्यायचे आहे. आणि साईडला आपण 1.5 इंचावरती मार्किंग करायचे आहे. वरती आपण 3.25 इंचाचा टक्स देणार आहे. वेगवेगळ्या कस्टमरला हा टक्स वेगवेगळ्या मापाचा येऊ शकतो. तर इथं 3.25वरती मार्किंग करून आपण अशा पद्धतीने इथे टक्स देऊन घ्यायचा आहे. तर आपला हा टक्स व्यवस्थित येतो. इथे मी दोन्ही टक्स तयार केलेले आहेत. आता आपण साईडला कोणत्या पद्धतीने कपडा इथे जोडायचा आहे बघा. तर अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेला आहे. जे एक्स्ट्राचा कपडा होता जिथं आपण कटोरी जोडणार आहे त्या साईडला, तर वरती आपण अर्धा इंच इथं कपडा सोडलेला आहे. हा एक्स्ट्राचा आपला मेन फॅब्रिक आपण एक्स्ट्रा कटिंग करतो. तर अशा पद्धतीने इथं एक दाब शिलाई करून घ्यायची आहे. आणि दुसऱ्या साईडला बघा आता 0.25 इंच वरती सोडून जे टोक असतं आपलं कटोरीचं ते वरती सोडायचं आहे आणि अशा पद्धतीने अस्तर जोडायचं आहे. त्यानंतर राऊंड शेप चून पडू नये शिलाई मारतेवेळी याची काळजी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने अस्तर पण जोडून घ्यायचं आहे. आता हा कपडा थोडासा कडक आहे तर हा फुगला जातो, त्यासाठी आपण इथे थोडंसं नखानं फिरवून घ्यायचं आहे. शिलाई जर बसली नाही तर अशा पद्धतीने पिन लावून तुम्ही शिलाई करू शकता. तर अशा पद्धतीने अस्तर व्यवस्थित मेन फॅब्रिकवरती आलं पाहिजे अशा पद्धतीने इथे जोडून घ्यायचं आहे. बघा इथं पूर्ण आपण अस्तर जोडून घेतलेला आहे. आणि आता एक्स्ट्राचा कपडा असतो तो कटिंग करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने शिवल्यानंतर आपला कुठेच शिलाई ही बाहेर दिसत नाही आणि व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपला ब्लाऊज तयार होतो. तर अशा पद्धतीने आता टक्स वाढलेला आहे तो कसा कटिंग करायचा आहे इथे बघा. त्याच्या आधी आपण ही क्रॉसपट्टी योगपट्टी आपण म्हणतो ती आहे, तर अशी मेन फॅब्रिकवरती आपण अस्तर ठेवून कटिंग केलेलं आहे. मेन फॅब्रिक आपलं सरळ आहे, तर इथं अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि एक दाब शिलाई इथे पण मारून घ्यायची आहे. आणि एक्स्ट्राचा कपडा आहे तो कटिंग करायचा आहे. आता अशा पद्धतीने कटिंग केलेलं आहे. तर आता इथं वाढलेला टक्स आपला दोन्ही साईडला म्हणजे दोन्ही भाग आपण घेतलेले आहेत, तर हे जोडून घ्यायचे आहेत आणि वाढलेला कपडा आपला कटिंग करून घ्यायचा आहे. आता अशा पद्धतीने इथे क्रॉस पट्टी म्हणा ती जोडायची आहे. तर पाव इंच आपलं जे टोक आहे ते बाहेरच्या साईडला सोडून अशा पद्धतीने इथे क्रॉस पट्टी जोडायची आहे आणि टक्स अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. आतमध्ये फोल्ड करून पुढच्या बाजूला फोल्ड करायचा आहे. तर असा फोल्ड करून इथे मेन फॅब्रिक आपलं जोडून घ्यायचं आहे. आता बघा इथे सरळ करून आपल्याला कपडा फोल्ड करून आतमध्ये घालायचा आहे आणि नंतर आपल्याला बाहेर काढायचा आहे. त्यांना आपली फिनिशिंग येईल, शिलाई दिसत नाही अशा पद्धतीने शिवल्यानंतर. तर आता इथे आपण शिलाई करणार आहे आणि शिलाई करतेवेळी आतला कपडा शिलाईमध्ये सापडू नये ह्याची काळजी घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने आता बाहेर काढायचा आहे आपला फ्रंट साईड पूर्ण. तर इथं आपली तयार झालेली आहे. बघा खूप सुंदर आणि फिनिशिंगने आपली सर्व बाजू तयार होते. आता इथे स्ट्रेट लाईन मारून घ्यायची आहे. एक स्ट्रेट लाईन केली आपण. इथे आपण हुकपट्टी जोडणार आहोत. तर हुकपट्टी आपली 1.5 इंचाची असते. तर इथे मी 1.5 इंचाची कटिंग करून घेतलेली आहे आणि साईडनं आपण एक दाब शिलाई अशी दाब शिलाई करून घेतलेली आहे. आणि आता मेन कटोरीच्या साईडला आपण जोडून ही हुकपट्टी आपली आहे, खाली अर्धा इंच एक्स्ट्रा सोडून अशा पद्धतीने ही पट्टी शिलाई करून आतमध्ये फोल्ड करायची आहे. अशी फोल्ड करायची आहे आणि एक किनारी शिलाई करून घ्यायची आहे. तर इथं आपण हुकपट्टी आणि काचपट्टी लावलेली आहे. काचपट्टी आपली 2.5 इंचाची असते, रुंदीला 2.5 इंच घ्यायची आहे. जशी आपण हुकपट्टी 1.5 इंच घेतलेली होती तशी आपण काचपट्टी 2.5 इंच घ्यायची आहे. आणि दुसऱ्या साईडला बघा मी 2.5 इंचाची पट्टी जोडून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने बाहेरच्या साईडला आपण 2.5 इंचाची पट्टी जोडून घेतलेली आहे. इथं आपला ब्लाऊज फ्रंट साईडचा व्यवस्थित फिनिशिंगने तयार झालेला आहे. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.